आपल्या घरामधल्या आपल्या बेडशीटवरती, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, आपल्या बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये जर का नेहमी केस जर का पडत असतील तर त्वरित धुवून टाका, कचऱ्यात टाकून द्या. आपल्या घरामध्ये अशांतता नेहमी राहील. घरामध्ये नेहमी डोकंदुखी, मानसिक ताणतणाव, झोप प्रॉपर न लागणं, त्याचप्रमाणे घरामध्ये कटकटी या सगळ्या गोष्टी वाढायला चालू होतील. पैसा राहणार नाही तुमच्याकडे. मित्रांनो, केस जे असतात हे शुक्राचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे नेहमी ज्यांचे ज्यांचे केस गळतायत, केस गळून गळून टक्कल पडत आहे, काही स्त्रियांच्या बाबतीमध्ये जास्त खास करून ह्या गोष्टी होत असतील तर मानसिक स्वास्थ्य त्यांचं बिघडतं, खराब राहतं, कुठल्याच गोष्टीमध्ये मन लागत नाही, अस्थिरता, निगेटिव्हिटी ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये राहतात. नेहमी सतत निगेटिव्ह विचार करणं, चिडचिड वाढणं ह्या गोष्टी अशा स्त्रियांच्या होतात. म्हणून ह्याच्यावरती चांगली ट्रीटमेंट देखील घ्या, चांगला आहार ठेवा, त्याचप्रमाणे डॉक्टरांचा सल्ला देखील घेऊ शकता. परंतु केस आपल्या घरामध्ये नेहमी साठून राहत असतील, गळत असतील तर त्वरित कचऱ्याच्या डब्यात टाका. दिसले नाही पाहिजे हे केस आपल्या घरामध्ये. आपल्या घरामध्ये दळभद्री राहते, घरामधले पैसा राहत नाही, घरामध्ये आजार पण चालू होतो. लिहा श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ लाईक करा.